नमस्कार मंडळी, तर हे बघत आहात तुम्ही, मी हे कापड आहे जे खाली चार पदरी दुमडून फोल्ड करून अंथरलेलं आहे. तर आपण ह्याच्यावरती आता एक छान असं कुर्ती म्हणा, टॉप म्हणा, जीन्सवेअर किंवा अदर पॅन्टच्या वरती म्हणा, तशा प्रकारचं आपण एक टॉप डिझाईन छानपैकी असं तयार करणार आहोत. तर माझ्या JBS #निर्मिती लॅबमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण सुरू करूया की आपण यामध्ये आता काय असं डिझाईन करू शकतो. तर माझ्या ह्याच्याप्रमाणे तर बघा, मी या अशा प्रकारे हे टॉप जे आहे ते मी डिझाईन करायचा विचार करते. तर हा व्ही शेपमध्ये याचा गळा येईल आणि स्लीव्ह जे आहेत आपले अशा प्रकारे येतील. खालच्या साईडला इथं प्लेट्स येतील आणि आपण इथे गोट मारणार आहोत त्याला. आणि खाली इथेही प्लेट्स येतील या साईडला. हा वरचा आपला पार्ट वेगळा असेल. तर अशा प्रकारे ह्या कापडापासून आता आपण एक छान असं टॉप डिझाईन करूयात. तर बघा तुम्हाला कसं वाटतं, व्हिडिओ पूर्ण बघा, मध्येच स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला कटिंग कसं करायचं आहे ते पूर्णतः कळेल आणि शिवाईचंही कसं तेही तुम्हाला पूर्ण कळेल. जे नवीन आहेत व्ह्युअर्स ते माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनही प्रेस करा नवीन व्हिडिओजसाठी. आणि जे आधीपासून आहेत सबस्क्रायबर त्यांनी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा भरपूर जणांना, जेणेकरून माझे व्ह्यू वाढतील आणि सबस्क्रायबरही वाढतील. तर चला आपण सुरू करूया कटिंगला. तर बघा, हे जो वरचा आपला पार्ट आहे त्यासाठी आपल्याला हे सेपरेट कटिंग करून घ्यायचं आहे. त्यासाठी हा कापडाचा जो भाग आहे 9.5 इंचाच्या उंचीचा, तर हे बघा, हे 9.5 इंच उंची आहे ह्याची आणि रुंदी जर बघाल तर बघा हे 21 इंच रुंदीचं आहे. तर मी हे कापड वरच्या पार्टसाठी कट करून घेते. तसंच आपण या बॉटम पार्टसाठी पण कट करून घेऊया. त्यानंतर बाहीसाठीचा भाग आपण वेगळा काढून ठेवून त्यानंतर ना आपण नेकचं आणि स्लीवचं मेजरमेंट घालून घेऊया. तर हे बघा, आपण 4 फोल्ड घेतलं होतं, तर हे फक्त वरचे जे दोन कट केलं तर आपल्याला ह्या फ्रंट आणि बॅक दोन्हीही यातनं मिळून जाईल. त्यासाठी आपण फक्त हा वरचाच एवढाच भाग कट करतोय, खालचा पार्टच आपण कट करत नाही आहे. नीट लक्ष द्या, हे फक्त वरचेच दोन घेतो आपण 4 फोल्डमधनं, खालचे दोन तसंच सोडतोय. तर हा भाग आपण कट करून घेऊ. तर हे बघा, कट करून घेतलेला आहे. आपण टॉपची जी पूर्ण उंची आहे तयार ती आपण 27 इंच घेणार आहोत आणि खालती थोडंसं फोल्डिंगसाठी वगैरे लागेल शोल्डरसाठी, म्हणून आपण 1 इंच जास्त ठेवून आपण 28 इंचाची कुर्ती आपण कट करणार आहोत. तर त्या साईडसाठी आपण हे वरचं जे आहे 9.5 इंचाच्या उंचीचा आपण हा वरचा पार्ट कट करून घेतलेला आहे. तर हा 28मधनं 9.5 मायनस करायचा, 18.5 राहतं. 18.5 इंचाचा जो कापड आहे तो आपण आता हा कट करून घेऊया. हा मात्र पूर्ण दोन्ही फोल्ड जे आहेत आपले 4 फोल्डचे ते दोन्ही साईड आपण कट करून घेणार आहोत. 18.5 इंच ह्याची उंची असेल. रुंदी आपण हे जे आहे पूर्ण कापड तेवढं पूर्ण आपण यूज करणार आहोत, कारण प्लेट्स घालणार आहोत आपण याला. तर बघा आपण इथं 18.5ला मार्क केलेला आहे आणि हा जो आपला खालचा बाहीसाठीचा भाग राहतो तो 8 इंचापर्यंतचा तो पूर्ण आपण कट करून घेऊयात. आणि आपण बाहीची उंची आहे ती आपण 17 ते 18 इंच उंची आपण कमीत कमी ठेवणार आहोत. तर हा आहे जो टॉपचा पार्ट आपण तो आपण हा कट करून घेऊयात. अगदी शिवायला इझी असा हा टॉपचा पॅटर्न आहे. तुम्ही अशा प्रकारचं कापड आणून घरच्या घरी शिवू शकता. एकदम सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला हे समजावून सांगणार आहे आणि कसं शिवायचं तेही दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर हा बघा आपला 4 फोल्डचा भाग आपल्याला मिळाला आहे. तर हे पहा आपण आता स्लीव्ज आणि नेक साईडचं मेजरमेंट घालून घेऊ. शोल्डर जे आहे ते आपण 7 ठेवणार आहोत, 7 इंच. हे 4 फोल्ड आहे नेक बघा. हे top shirt size shirt type असल्यामुळे आणि मागं आपण गळा ठेवणार नाही आहे, पॅक ठेवणार आहे, त्यामुळे आपण याला 7 इंच रुंदीचा आपण शोल्डर ठेवतोय आणि गळा जो आहे तो 3 इंच. तर आता बघा हे 9.5 आहे आणि आपण गळ्याची जी उंची आहे ती किती ठेवणार आहोत, तर 6 इंच आपण गळ्याची उंची ठेवणार आहोत. फारही मोठा आपल्याला गळा ठेवायचा नाही, कारण हे जीन्स वेअर किंवा आपले साधे पॅन्ट्स वेअर टॉप असल्यामुळे आपल्याला पुढचा गळा हा थोडासा कमी ठेवायचा आहे, जेणेकरून आपण यामध्ये कम्फर्टेबल राहू. तर हे बघा तुम्ही अशाही प्रकारे शेप वगैरे व्यवस्थित येत नाही असं वाटलं नवीन जे आहेत त्यांनी, तर अशा प्रकारे हे तुम्ही हे ठेवून शेप घालून घेऊ शकता गळ्याचा, किंवा आपला नॉर्मली हे करू शकता. तर तुम्हाला मी अशा प्रकारे घालून दाखवते. आता स्लीव्हसाठी जो आर्महोल असतो बाहीचा गोल तो आपण मेजर करून घेऊया. तर हे बघा इथं आपण अर्धा इंच स्लोप ठेवलेला आहे आणि 7 इंच आपण आर्महोलसाठीची उंची घेतलेली आहे. हे बघा. आणि जे चेस्ट पार्ट आहे मगाशीच आपण बघितलं होतं की याची रुंदी किती होती कापडाची, 21.5 होती, तर त्याचा आपण आता हाफ घेतोय, 10.5 होतं. हे 4 फोल्ड कापड आहे आपलं, 10.5 याचं चेस्ट मेजरमेंट. फिटिंगसाठी जो भाग आहे आपण फिटिंग जे आहे आपण 9.5 इंच ह्याचं फिटिंग असेल, 9 ते 9.5 इंचापर्यंत, आणि एक आपला 1.5 ते 1 इंच असेल तो एक्स्ट्राचा पार्ट असेल. तर आता आपण आर्म होल ड्रॉ करून घेऊयात. हा बघा अशा प्रकारे जेव्हा आपण आतल्या साईडला कटिंग करतो तो आपल्या आर्म होलच्या इथं जो झोळ पडतो, कापड जे गोळा होतं तो अशा थोड्याशा आतल्या साईडने कट केल्यामुळे तो तयार होत नाही. आपल्याला टॉपचं जे फिटिंग आहे व्यवस्थित बसतं. तर नीट बघा हे मी कसं ठेवलेलं आहे. तर आपलं हे फ्रंटचं झालं आहे आर्म होल. आता बॅकचा जो आहे तो आपण इथेच थोडाच हे बघा अशा प्रकारे आपण हा बॅक साईडचा इथे ड्रॉ करून घेऊया. हे आपलं फ्रंटचं झालेलं आहे नेक साईड, आणि बॅकला जे आहे ते आपण 1-1.5 इंचापर्यंत आपण पाठीमागच्या गळ्याची उंची आपण ठेवणार आहोत. जास्त आपल्याला बॅक घ्यायचं नाही आहे. तर हे 1.5 इंच जे आहे मी इथे राऊंड शेप मी ड्रॉ करून घेईन, त्यानंतर हे कापड मी कट करेन. तर बघा हे आपलं कटिंग जे आहे ते झालेलं आहे. हे पाठीमागचा जो आहे बॅक साईड आणि हा आहे तो फ्रंटचा. तर अशा प्रकारे आपल्याला बारीक बारीक प्लेट्स घालून आपण हा पार्ट जो आहे तो तयार करून घेणार आहोत. आणि आपण बाहीचं जे आहे आता तेही आपण मेजरमेंट बघून, तर हे बघा आपण बाही कटिंग करून घ्या. आपला बाहीसाठीचा राहिलेला कापड जो आहे तो 17.5 इंच जे आहे त्याची मी उंची ठेवलेली आहे. रुंदी बघा आपली बाहीची 18, आपल्या बाहीची रुंदी जी आहे ती 8 इंच येणार आहे. जर थोडीशी कमी वगैरे वाटत असेल तर आपण असं साईडला आपण अशी कळी लावून घेऊ शकतो. एक्स्ट्राचं कापड आपण ते कटिंग करून घेऊ शकतो. आपल्या आपल्या मेजरमेंटनुसार आपण हे कटिंग करायचं आहे. तर आपलं ते 10.5 चेस्ट आहे, तर त्याला जास्तीत जास्त 8 ते 8.5 इंचाचे जे आपले बाही असते तो कापड जे आपलं पुरेसं होतं. तर आणि हे जे एक्स्ट्रा राहिलं आहे कापड आपण, तर इथं थोडेसे आपल्याला इथं आहे जो हा गोट मारायचा आहे. 1.5 ते 1 इंचाचे आपली पट्टी असणार आहे, ती इथे आपण लावणार आहोत बाहीला. तर आता आपण हा भाग कटिंग करून घेऊयात आणि हा पोर्शन आपण पूर्णच ठेवणार आहोत, कारण इथं थोड्याच अशा आपण चूर्ण करून घेणार आहोत, प्लेट्स करून घेणार आहोत. तर हे बघा आपलं बाहीचं कटिंग झालेलं आहे. इथे आपण बारीक बारीक अशा प्रकारे प्लेट्स घेणार आहोत. हे बाही आपला असा येईल आणि या इथे आपण 1 इंचाची पट्टी जी आहे आपण इथे लावणार आहोत. 1 ते 1.5 इंच घेणार आहोत आपण इथं. तर हा झाला बाहीचं कटिंग. आता आपण शिवायचं ते कसं बघूयात. तर हे बघा आपण आधी जो आपला टॉपचा वरचा पार्ट आहे त्याचं स्टिचिंग बघूयात. हे जे शोल्डर आहे ते आपण आधी जॉईंट करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे शोल्डर आपण स्टिचिंग करणार आहोत. तर स्टिचिंगसाठीचे मार्किंग बघा कसे असणार आहे.
कमीत कमी अर्धा इंच आपण इथे वरती स्टिचिंगसाठी घेणार आहोत कापड आणि हे दोन्ही शोल्डर मिळून आपण असे इथे टिप मारून घेणार आहोत. या साईडलाही असंच करणार आहोत आपण. त्यानंतर आपण गळ्याच्या स्टिचिंगसाठी हे पट्टी कट केलेली आहे. तर ही पट्टी अशा प्रकारे आपण इथे ही मध्ये जॉईंट करून घेणार आहोत. त्यानंतर ना ही अशा प्रकारे या साईडला या साईड दोन्ही साईडला लावून आपण ती फोल्ड करून घेणार आहोत. तर हा आपला कापडाचा उलटा भाग आहे, आपला जो सरळ भाग आहे तो हा खाली आहे. त्यामुळे हे अशा प्रकारे खालच्या साईडला आपण जे गळ्याचं कापड लावणार आहोत तो असं खाली घ्यायचा आहे आणि यावर आपण टीप घालून घेणार आहोत. निदान पाव इंच तरी ह्याचं मार्जिन असायला पाहिजे स्टिचिंगचं. तर बघा हे अशा प्रकारे आपण इथे स्टिचिंग करत येणार आहोत. पूर्ण आपण गळ्याचा पाठीमागच्या साईडसाठी आपण पट्टी करून कट करून घेतलेली आहे. या साईडलाही असंच करायचं आहे. हा आपला उलटा भाग आहे, खालच्या साईडला आपण हे कापड घेऊन या प्रकारेच आपण पाठीमागच्या साईडच्या गळ्याचाही गळा लावून घेणार आहोत. तर तुम्हाला कळालं असेल तर हे कापड अशा प्रकारे हे बघा, हा आपला फ्रंटचा सरळ भाग आहे, कापडाचा जो वरती येत नसल्यानंतर आणि पट्टीचा सरळ भाग हे असा धरून स्टिच करून घ्यायचा. त्यानंतर हे कापड आपण हे असं आतल्या साईडला वळवून घेऊन फोल्ड करून अजून एक आपण इथे टीप मारून घेणार आहोत. मी हे तुम्हाला शिवल्यानंतर दाखवते प्रत्येकदा. तर लक्षात घ्या हे आपण कसं लावणार आहोत कापड गळ्याला, नाहीतर आपण ते नवीन जे शिकणारे असतात ते कन्फ्यूज होतात, त्यामुळे ते उलटसुलट प्रकार होऊन बसतो. तर त्यामुळे नीट लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर बघा हे आपला वरचा पार्ट जो आहे तो शिवून झालेला आहे. तर अशा प्रकारे शोल्डर जॉईंट करून घेतलेला आहे, गळे लावून घेतलेला आहे. तर याला तुम्ही हात शिलाई करू शकता किंवा ह्याच्यावरती मशीन टेपही घालू शकता. पाठीमागच्या गळ्याचंही स्टिचिंग केलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे हा उरलेला कापडाचा भाग तुम्ही कट करून घेऊन हा असा फोल्ड करून ह्याच्यावरती मशीन टेप तुम्ही घालून घेऊ शकता. तर हा बघा आपला हा झालेला आहे फ्रंटचा टॉपचा भाग. आता आपण खालच्या साईडला आहे जे बॉटमचा आपला टॉपचा पार्ट आहे तो लावून प्लेट्स घालून स्टिच करून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे आपण बारीक बारीक चुणी करून हा भाग पूर्णतः जोडून घेणार आहोत बॅकचा आणि फ्रंटचा. त्यानंतर आपण स्लीव्ह लावून घेणार आहोत. तर आपण आता भाई लावायचं बघून घेऊयात. तर भाईमध्ये आपण कटिंग करताना बघितलं होतं की एक साईडला आपला भाईचा जो आहे तो खड्डा जास्त कमी आहे. खड्डा जो जास्त आहे तो भाग आपण फ्रंटला ठेवणार आहोत आणि जो जास्त फुगीर भाग आहे, कमी खड्डा येतो, तो आपण बॅक साईडला जॉईन करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण हा भाईचा भाग इथं आपण स्टिच करून घेणार आहोत. तर ह्याला आपण सेंटरला कट करून घ्यायचा आहे आणि बरोबर हे आपण असं इथून जोडत एक अर्धा इंच मार्जिनचा आपण भाग सोडून आपण टीप घालणार आहोत. अशा प्रकारे आपण हे इथं दोन भाई जोडून टाकणार आहोत. तर आपण दोन्हीकडचे भाई जोडून घेऊयात आणि त्यानंतर बघूया आपलं टॉप कसं दिसतो ते. हे बघा, आपलं टॉप झालेलं आहे शिवून. हा फ्रंटचा पार्ट आहे. हे अशा प्रकारे प्लेट्स लावून आपण शिवून घेतलेला आहे. खालचा जो बॉटमचा भाग आहे आपण आता अशा प्रकारे दुमडून डबल फोल्ड करून इथे स्टिच करून घेणार आहोत पूर्ण बॅक साईड आणि फ्रंटला. आता हा भाईचा भाग आहे, भाई आपण जोडलेला आहे प्लेट्सला. तर भाईलाही आपण आता इथे एक 3-4 सून प्लेट्स घालून घेऊन खाली या पट्टीची आपण अशी इथे गोट मारून घेणार आहोत. तर हे बघा, ही पट्टी आपण भाईला गोट मारण्यासाठी कट करून घेतलेली आहे. तर आपण भाईचा पार्ट पूर्ण करून घेऊया गोटचा. तर बघा, हे अशा प्रकारे आपला टॉप कंप्लीट झालेला आहे. फिटिंगही धरलेला आहे. तर 2-2 इंच मी वरच्या साईडला मार्जिन ठेवलं होतं आपलं चेस्ट पार्टच्या इथे, आणि खाली जसं आपण जातो तसं हे टीप मी क्रॉसमध्ये आणून एंडला संपवलेलं आहे. खालच्या साईडला गोट मारलेला आहे. आणि हे बघा, आपण बाहीलासुद्धा खालच्या साईडला एक गोटपट्टी मारून तिथेही एक इंच असं फिटिंग धरून जोडून आपण हे टॉप कंप्लीट केलेलं आहे. तर आता आपण हे बघूया घातल्यावर कसं दिसतं ते. जे नवीन व्ह्युअर्स आहेत ते असेच छान छान व्हिडिओज, ड्रेसेस कटिंग, स्टिचिंग आणि ड्राफ्टिंग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जुने जे आहेत ते भरपूर जणांना माझे व्हिडिओ शेअर करा आणि असंच माझे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.